उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजनासाठी समोर जायचंय. सर्वप्रथम नितीनदादा सावंत यांना विनंती करतो की त्यांनी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून घ्यायचंय. अनेक झाले पुढेही होतील अगणित या भूमीवरती, जाणता राजा एकच झाला ते म्हणजे फक्त राजे शिवछत्रपती, ते म्हणजे फक्त राजे शिवछत्रपती. मी विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करून घ्यायचंय. मी दीप प्रज्वलनासाठी आमंत्रित करतो. ज्ञानावरती मात करण्या पेटविल्या, ज्ञानावरती मात करण्या पेटविल्या ज्ञानदीप ज्योती, अभिमान आहे अम्मास घडविते ही माती माणिक मोती, अभिमान आहे अम्मास घडविते ही माती माणिक मोती.
या ठिकाणी
खरं तर महाराष्ट्राची संस्कृती अतिथी देवो भव या संकल्पनेला साजरी ठेवत आज आपण आजच्या कार्यक्रमाचे मुख्य पाहुणे त्यांचं आपण स्वागत मान्य श्री नितीनदादा सावंत यांना विनंती करतो. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे युवा व्याख्याते त्यांचा सन्मान करण्याचा करून घ्यायचा आहे. विदर्भाचा बुलंद आवाज, महाराष्ट्राची मुलुक मैदानी तोप, युवा व्याख्याते, सुप्रसिद्ध कीर्तनकार, समाज प्रबोधनकार सन्माननीय आदरणीय सोपानदादा कर्णेकर यांचा सत्कार मी नितीनदादा विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. त्यांचा सत्कार करण्यासाठी एक पुष्पगुच्छ, मायेची शाल आणि आमची एक आठवण म्हणून एक सन्मान चिन्ह देऊन दादांचा सत्कार करायचा आहे. नगरसेवक संतोषदादा पाटील यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होतंय, त्यांचं सुद्धा व्यासपीठावर त्यांना विनंती करतो की स्थानापन्न व्हायचंय. यानंतर पुढील सत्कार. यानंतर पुढील जाऊया पुढील सत्काराकडे. हरिभक्त परायण कबीर महाराज अत्तार हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सुप्रसिद्ध कीर्तनकार, समाज प्रबोधनकार तसेच विशेष म्हणजे शिवशंभू व्याख्याते कबीर महाराज अत्तार यांचा सत्कार मी उत्तम शेठ कोलंबे तालुका प्रमुख यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करून घ्यायचा आहे. तसेच दोन्ही तालुका प्रमुख, खालापूर तालुका प्रमुख आणि कर्जत तालुका प्रमुख या दोन्ही तालुका प्रमुखांना विनंती करतो की त्यांनी हरिभक्त परायण कबीर महाराज अत्तार यांचा सन्मान करायचा आहे. त्यांना मायेची शाल आणि एक आठवण म्हणून एक सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे.
विचारांच्या मशाली हातात घेऊन तलपत्या सूर्याचा वारसा सांगणारे उत्तम उदांत विचाराने प्रेरित, खरं तर बादलांनाही छातीवर झेलण्याचं साहस आणि सामर्थ्य, संयम तसेच तेवढ्यात शांत चेहरा असणारे कर्जत खालापूर शिवसेनेचं एक खंबीर नेतृत्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या सर्वांचे लाडके उपजिल्हा प्रमुख माननीय श्री नितीनदादा सावंत आयोजित विद्यार्थी गुणगौरव आणि शिक्षक सन्मान व मार्गदर्शन सोहळ्यासाठी उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र, शिक्षक वर्ग, पालक वर्ग तसेच सर्व पक्षाचे पदाधिकारी आदी सर्व उपस्थित मान्यवर सर्वांचे उपजिल्हा प्रमुख नितीनदादा सावंत यांच्यातर्फे मी निवेदक Vishal Bhoir आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष हार्दिक स्वागत करतो. जय महाराष्ट्र, सप्रेम नमस्कार, शुभ सकाळ. आणि जाऊया आपण ज्या पुरस्काराची, ज्या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेला आहात त्या जाऊया आता पुरस्कार सोहळ्याकडे. सर्वप्रथम मी विद्यार्थी गुणगौरव पुरस्कार सोहळा या ठिकाणी विशेष पुरस्काराने सन्मानित करतो. सायली भोसले, अभिनव ज्ञान मंदिरमध्ये हिचा तिसरा नंबर आला. तसेच मला वाटतं सायलीनी कोतलीगडावर दादा जो कार्यक्रम झाला गड सजतोय माझ्या राजाचा, त्या ठिकाणी सायलीनी पहिली सुरुवात केली, त्या ठिकाणी गारद दिली आणि आपल्या पाल्यामध्ये काय गुण आहेत हे तिच्या वडिलांनी ओळखलं आणि तिला तिचं क्षेत्र व्याख्यान याकडे वळवलं आणि महाराष्ट्रामध्ये 40 व्याख्यानं तिने या ठिकाणी केली. शिक्षण घेत असताना शैक्षणिक आणि तसेच समाजामध्ये समाज प्रबोधनाचं काम हे तिने केलं. यासाठी नितीन नंदकुमार सावंत प्रतिष्ठान आयोजित विद्यार्थी गुणगौरव सोहळा यामध्ये विशेष पुरस्काराने तिला सन्मानित करतोय. नितीन दादा सावंत यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांना विशेष पुरस्काराने सन्मानित करायचं आहे. जे घडवितात शिकवितात भविष्य आपले सावरतात, जे घडवितात शिकवितात भविष्य आपले सावरतात, बलपंखात देऊनी गरुड झेपेची वेड लावतात, बलपंखात देऊनी गरुड झेपेचे वेड लावतात. असा आपला शिक्षण रत्न पुरस्कार. गुरुचा सन्मान विद्यार्थ्यांनी काय करावा, गुरुचा सन्मान गुरुनीच करावा, यासाठी मी ओक सरांना विनंती करतो की त्यांनी शिक्षण रत्न पुरस्कार वितरणासाठी व्यासपीठावर यायचं आहे.
शिक्षक रत्न पुरस्कार 2024 सर्वप्रथम पुरस्कार आहे राजा.